Hi friend, good morning, शुभ सकाळ, ओम साईराम. आपला आज ब्लॉग बघा कुठून चालू केला आहे, थेट मंदिरातूनच. आता आपला आता उद्या आणि परवा मोठ्या जोर जोरात कार्यक्रम आहे, तेरावा वर्धापन दिन सोहळा. आणि इकडे बघा सगळी मंदिरात तयारी चालू आहे बघा मंदिरात. आणि इकडे बघा आता बा फायनली आपल्या मंदिरातला बॅकग्राऊंड, बाबांच्या मागचा मंदिरातला आज यावेळी काम केलं आहे, त्यामुळे किती सुंदर बघ बनवलं आहे डेकोरेशन बघा. आणि चला आता खालती पाटी आणलेत, ते लाकडं या करूया, आणूया वरती आणि नंतर मग भेटूया मंदिरात. असले भावनी पर्वत उचललाय बघा, सचिन सुद्धा उचलणार आहे. हा. शेट पण मी पण काम करतो, फक्त थोडीशी व्हिडिओ घ्यायसाठी थांबलोय, नाही तर तुम्ही प्रत्येक फेरीला बोलता का तू नुसता व्हिडिओ करत काम नाही करीत काय. मी पण करते. आता पहिले याला घेतो, नंतर माझी मी नाही घेणार, कारण माझी मी कशी काय व्हिडिओ घेऊ. अरे आता मी पण घेतो चला, आणि नंतर आपण भेटूया. आज फुल मज्जा येणार आहे ब्लॉगमध्ये. आणि तिकडे आमचा नाना टेम्पो साफ करते, नाना हाय. आणि तिकडे बघा आलेत बघा मंदिरात आपला सभा मांडव झालेला आहे. इकडे आता मी फाटी उचलतोय आणि नंतर आपण भेटूया. आणि किती लाकडं आम्ही वरती आणलेत. आणि मंदिरातली साफसफाई बघा, पूर्ण साफसफाई चार साईडून दाखवतो तुम्हाला. बघा किती साफसफाई केली, एवढी साफसफाई करायला लागते आम्हाला दरवर्षी, कारण लहान मुलं बिलं येतात, त्यामुळं सगळी साफसफाई करायला लागते. त्याच्यामुळे इकडे बघा साफसफाई किती, तुम्हाला चारही साईडून दाखवतो मंदिराच्या. बघा कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही. पूर्ण ह्या एरियामध्ये पूर्ण जेवायला लोक बसतात रात्री संध्याकाळच्या छानशा वातावरणात. बघा किती साफसफाई तुम्हाला बघायला भेटेल. आणि तिकडे मंडपाचं पण काम चालू आहे. आणि इकडे बघा आपला मंदिर, तुम्हाला शेवटपर्यंत खालपर्यंत सुद्धा साफसफाई दिसेल.
आज जाम हवा आहे ना? हा, संध्याकाळचीच मंदिर मंडप बांधा, रात्रीचे बोला आज.
तुमचे मस्त मानला.
हे बघा पूर्ण साफसफाई झालेली आहे. आता उद्या पालखीची तयारी. आज तुम्हाला फुल एन्जॉय होणार ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही काय काय कामं करतो आदल्या दिवशी पालखीच्या ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता प्रत्येक जण प्रत्येकाच्या कामात व्यस्त आहे आणि प्रत्येक प्रत्येकाला कामं वाटून दिले, ते कामं करायला गेलेत. इकडे बघा आपलं मंदिर. तर आता आता भेटूया आपण नंतर. मी आता घरी जातोय, थोडा नाश्ता बिष्टा करून थोडं आमंत्रण बाकी तिकडे आमंत्रण करायला जातो आणि आमंत्रण करून आले आपण भेटूया का. आणि आम्ही मी आलोय संध्याकाळी डबल मंदिरात फिरून फिरून. आणि इकडे बघा सचिन तिकडे फाटी पडतोय आणि इकडे भाऊ बघा टाकीत उतरतोय आणि टाकीत आहे बेडूक. काय डवटंकी करते भाऊ, वाटत ते वाटलं. कुठे हो बेडूक? बेडूक कुठे? तेव्हा बेडूक बेडूक दिसला काय? तर टाकी साफ करतो म्हणजे आपल्याला जेवणाला शुद्ध पाणी भेटेल. आणि इकडे विजा.
नुकसान होय. पाणी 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 पाणी.
भाऊ तुम्ही शाळेमध्ये ती गायाची गोष्ट सांगितली ना बेडकाची आणि याची. हे बघा बेडकी काढली पाण्यातून बाहेर, त्याला चिकटली बघ. भाऊ आठवतोय भाऊ तुला? तुम्ही बेडूक नाही का ती गोष्ट सांगितली सुविचाराच्या वेळी? आ
मी डबू.
हो डब्बू भाऊनी सांगितलं इथे नाही का दूध घसलतंय ना तो बेडूक उड्या मारून बाहेर जातोय, मला आठवतंय. आणि हा सचिन पाठी पडून थांबला, वरती आला बघायला. हाय फ्रेंड, फायनली आता आमची टाकी साफ झालेली आहे आणि भाऊ फुल घामाघूम आणि सचिन कोयता घेऊन निसा भांड्या गोष्टी करते.
काय भांड्या करते?
हा कोयता घेऊन रे.
मांडे करते, मी गप बसलो होतो.
इकडे टाकी एकदम स्वच्छ झालेली आहे. बघा आता रांगोळ्या घालतात, फुल फुल लाईव्ह आहेत, येतील असते असती. हाय फ्रेंड, आता आम्ही भांडी आणायला आलोत. बघा सगळी भांडी काढतात. भांडी कितना भांडी है देखो, इतना इतना बडा बडा टब भरके.
ये इसको भी देखो.
आणि इकडे बघा राज हंस कसं करतोय. आणि इकडे गौराव बघा किती भांडी आहेत,
सांबा कशाला सांबा.
किती मोठे मोठे टोप बघा.
इकडे बघा गौरव शेटा मस्त लिस्ट बनवते सामनाची. इकडे बघा किती भांडी घेतले बघा. जसे पोल्ट्री फार्म काउंटिंग चालू आहे भांड्यांची.
हा, मग ती मिली जागा तुला आम्ही टाकली तिकडे बाहेर.
फ्रेंड इकडे बघा कस्तुरीने आम्हाला थंड्याची सोय केली. का कस्तुरीने ती थंड्याची सोय करते आमची, आम्ही का पिणार नुसती. सचिन दाखव, सचिनने डार्क वाला घेतलाय.
तुम्ही लिहिले ना, तुम्ही तुम्हाला माहित. आम्ही चेक करला, आमच्या लक्षात नाही आता परत तुम्ही
नयन चना भेल आमचा, नयनने आमचा नवीन स्टॉल चालू केलाय चना भेलचा
स्कॅनर आणला का पाठी?
बिझनेस नवीन आमच्या बघा काहीतरी केलाय त्यांनी.
स्कॅनर नाही आणला का पाठी?
तो लास्ट पण लाजाचा कशाला बिंदास.
आ जाओ ये चल.
नयनचा स्टॉल आहे इथं, टेस्ट केली ती सगळा एकदम भारी असते. आणि कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी ऑर्डर पण नयनला देऊ शकता. बघा मस्त चना भेल बनवली त्यांनी.
ऑनलाईन पूर्ण याचा पब्लिसिटीचं काय
हे बघा नयन भेटेल ना ऑर्डर दिली तर?
ए नाही, मी आलो हा मी आलो होतो इकडे.
हा नयन, नयनचा कॉन्टॅक्ट नंबर मी आपल्या स्क्रीनवर देईल. कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी ऑर्डर करा त्या नंबरवर, होम डिलिव्हरी केली जाईल.
या पुढचं नाव घे.
कस्तुरी.
नाही प्राची, आणि त्याला नयनला साथ देते ती प्राची हातमोडे आणि नयन हातमोडे.
हा प्राची हिची ऍड आहे ती. मेन सीओ आहे ती या कंपनीची.
स्कॅनर आणला.
फुल चना भेल इकडे बघा, कलरफुल
कॅशियर तू स्कॅनर पाठवतो आता कुठे स्कॅनर दाखव. आहे किशन. किशन स्कॅनर फोटो काढून ठेवा ते.
आहे आहे ना लगेच
चलो
बघा नयनची चना भाल, चना भेल, चना भेल.
दादा कामात ना भाई, दोन नंबरचं काम करतच ना, सांग नाही.
असं आहे.
आणि
ए बोला घे चल.
आणि
ते काय वरती चटणी बिटणी नसतं का? असंच असतं का?
त्या दिवशी तर बरी खालीस डिशभर.
ऑनलाईन पे सुद्धा होऊ शकते.
त्यांची बघू दे.
तुम्ही खाल्लेलं होतं दोन वेळा.
हा नयनची ऍड करते म्हणा. बघा इकडे स्कॅनर
मी खाली आहे.
कितना हा एवढं स्वस्त?
बघा पन्नास रुपये.
किती का? मी तर पन्नास रुपये
आम्हाला स्वस्त दिलं नाही ना का स्वस्त ते?
परवडतं ना?
स्वस्तच आहे, स्वस्तच आहे, परवडते.
आमरा परवडते. चम्मच नाही दे धर.
चला चना भेल आपण खाऊया. बघा त्याच्यात आंबा, बीट, चणे,
या एवढ्या एवढ्या दिल्या तर तुला त्या पुर या होतील का? किती आहे मध्ये वाट्या?
कोंबडी, कोंबड्याचं दुकान बघा असा ॲप्रॉन घातला आणि इकडे कोंबडी कापून टाकली. कुठे गेली का कोंबडी? तिकडे आईने कोंबडी कट केली बघा. आणि मस्त आई कट करते. तर इकडे गौरव, गौरव चिकन शॉप. इकडे आई बघा मस्त वजन करते.
बघ.
आणि इकडे मी गौरव तुझा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. कोणाला चिकन पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी केली जाईल. नाही, होम डिलिव्हरी दिली जाईल ना के चिकनची?
हा?
घरपोच चिकन.
मग घरपोचच आहे.
हा, घरपोच आहे ना.
मग
हा. गौरव शेठ, कॅशियर गौरव Hatmode आणि तो कापाचं काम अनिता हातमोडे, आमची आजी.
काय?
फोटो काढ बघ तुझा. कशाला फोटो? चल तसा फोटो काढून घे. ए
फ्रेंड, फायनली आमचा टेम्पो भरलेला आहे आणि दुसरा टेम्पो भरतात बघा, ह्यो पण नानाचा. आणि इकडे नाना सुद्धा आलेला आहे आणि नानाचा पण टेम्पो भरतो आम्ही बघा.
झाला तुझा एक एक एवढाच राहिला.
चला आता आपण जाऊया मंदिरात भांडी घेऊन. आणि मी थोडासा चिकन घेतलाय, तो घेऊन जातो घरी मस्त आहे की. हा हो.
पण काम करतो.
साफसफाई चालू झाले मंदिरात, पालखी येणार आहे म्हणून सगळी साफसफाई करायला बसलेत. आणि आमचे छोटे छोटे बच्चू बघा कशी रांगोळ्या काढतात. निशू, खुशी, एक नंबर रांगोळ्या काढलेल्या आहेत. हाय वहिनी, हाय. बघा बघा कशा रांगोळ्या काढतात. हाय करा, हाय हाय कर, लाजते ती. बघा सगळी रांगोळ्या काढतात. गावात साफसफाई चालू आहे. खूप जल्लोष आहेत गावकरी, रांगोळ्या काढण्यात बिझी. साफसफाई पूर्ण गावाची होते. साफसफाई झाली मंदिरात. उद्या पालखी येणार, ते सगळी घसरून पडल्यात साफसफाई करण्यात. तिकडे माझी बायको सुद्धा आहे. हो ना, फुल मेकअप फाउंडेशन काय नाही. आणि हा भारीतलं भारी फाउंडेशन. इकडे आयशा सुद्धा, आयशा हाय. आयशा तुला पोरगी आणली मदत करायला. इकडे आयशा सुद्धा झाडू मारते बघा. आणि इकडे गाई रांगोळ्या काढते, शायनिंग मारते काय. आणि इकडे बघा टेक्नॉलॉजी, फुल टेक्नॉलॉजी चालली इकडं बघा. म्हणजे वाकायला नको जास्त काय वहिनी. आर्या सुद्धा. आणि पाडा लवकर, मी व्हिडिओ घेतो. असा <laughs> फुल टेक्नॉलॉजी. आणि इकडे सुद्धा आहेत. हो ना, झाडू ठेवून आल्यात. आणि इकडे बघा वहिनी डायरेक्ट बालदी भरून भरून. आणि इकडे बघा बाबा बाबा डायरेक्ट गोन. <laughs> डायरेक्ट डायरेक्ट गोण घेऊन बघा सगळी किती औषध आपल्या बाबांचे बाबा गावात येणार आहेत फिरायला उद्या, तर सगळी मन लावून सगळी कामं करतात. रुद्रा रुद्रा ऐकर. चला आता जाऊ मंदिरात थोडासा आणि नंतर मला यायचं रिटर्न. साई बघता कसे काम करतात. हाय बघा सगळी सेवा चालू आहे बाबांची बाबा मंदिरात. आणि इकडे बघा मी पण सगळी रिक्षा भरून आणलेली आहे सामानाची. खूप अन्नदान आपल्याकडे होतो मंदिरात. चला आता कंटिन्यू राहा, मी काम करतोय थोडा, कारण मी काम करताना व्हिडिओ घेत नाही. तुम्ही वरती तानाजी काम करतोय का नाही, तर मी पण काम करतोय. चला आता भेटूया नंतर.
मग ह्यो अंतर भरपूर आहे, तू सरळ पटकन होतो. ए आर्या, आर्या, ओय आर्या.
छोटी काढ.
इथं पण काढू तू एक राहिला. मला इकडे झालं ना. मी इथं जाण्यात बोललो चिंचणीत ना पाणी पाहिजे होतं जरा. अगं नाही येणार बेबी.
निश्चय आमचं भारी काम करतो. हाय फ्रेंड, आता आमचं अकरा वाजले आणि इकडे बघा कशी काम करतात आमची मंडळी.